सरकारला, पोलिसांना, प्रशासनाला तणाव पाहिजेच. हं. आता महाराष्ट्रामध्ये त्यांना सत्तेमध्ये पुन्हा यायचं असेल तर त्यांना तणाव पाहिजे, दंगे पाहिजे, काही अशा भ- भडकाऊ भाषणं देणारे लोक पाहिजे.
तेवीस तारखेला तुम्ही मुंबईला जाणार आहेत, काय नियोजन आहे आणि किती लोक जाणार आहेत?
किती लोक हे सांगता येत नाही, पण नक्की आम्ही खूप दिवसापूर्वीच हे एक आवाहन केले होते लोकांना की ज्या प्रकारे हे रामगिरीने जे भाष्य केले होते मुस्लिम समाजाच्या बाबतीत, धर्माच्या बाबतीत आणि प्रेक्षक मोहम्मद यांच्या बाबतीत जे केलं होतं आणि त्याच्यानंतर जे वारंवार आपल्याला दर काही दिवसांनी मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी ज्या प्रक्षोभक भाषणं करण्यात येत आहे, विशेषकर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे सोडलेलं पिल्लू आहे त्याच्याकडून, तर आम्ही फक्त हे सरकारला सांगण्यासाठी जात आहे की या राज्यामध्ये कायदा आहे, कानून आहे, संविधानाप्रमाणे आपल्याला देश चालवायचा आहे की अशा प्रकारच्या गुंडागर्दीने देश चालवायचा आहे. म्हणून हे आठवण देण्यासाठी, त्यांना एक संविधानाची प्रत देण्यासाठी आम्ही एक आवाहन केले होते आणि त्याचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. तेवीस तारखेला आम्ही मुंबईला जाणार.
बरं, तुम्हाला पोलिसांचा दबाव आहे की जाऊ नका अशा पद्धतीचं कळतंय, काय नेमकी?
काय आहे की कोणत्याही आंदोलन जेव्हा आपण करतो ना तर पोलिसांचा दबाव असतंच. हं. पोलिसांची अपेक्षा अशी असती की लोकशाहीमध्ये कोणीही आपली आवाज उचलू नये, कोणीही बोलू नये, हे घरात बसायचं. पण लोकशाहीने आपल्याला अधिकार दिलेला आहे. आम्ही कायद्याप्रमाणे शांतिपूर्ण तरीकेसे आणि लोकशाही मार्गाने जे आम्हाला अधिकार दिलेला आहे ह ते आम्ही पोलिसांना पत्र दिलेले आहे की आम्ही असं येणार आहे, हे हे आमचा कार्यक्रम आहे.
काही नोटिसा देखील पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या.
कोणालाही नाही मिळाली, कोणालाही नाही मिळाली. ह आणि देण्याचं कारणच नाही आहे ना. ह भाई आम्ही शहरामध्ये काय करत आहे? ह भाई आम्ही आम्ही चाललो कुठे? मुंबईला. आंदोलन करायचं असेल तर मुंबईला करणार नाही, तर औरंगाबादच्या लोकांना काय आहे? औरंगाबादची पोलीसला कशाला त्रास होतो?
बरं
आम्ही तर इथून जाणार ना उसके अंदर. का तुम्ही मला माझ्यावर काय बंदी टाकलेली आहे का की नाही मी imtiaz jaleel मुंबईला जाऊ शकत नाही किंवा कोणी जाऊ शकत नाही? आम्ही नियमाप्रमाणे चाललो.
या माध्यमातून एम I am विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती शक्ती प्रदर्शन करत आहे असं बोललं जात आहे, म्हणजे धार्मिक भावना.
हे काय आहे की माझ्या बॅनरखाली होत नाही, हे एम I एमचा कार्यक्रम नाही आहे. हे माझी कुठल्याही प्रकारचे झेंडे आम्ही एम I एमचे हे याच्यामध्ये उपयोग केलेला नाही आहे. पार्टीच्या नेत्यांच्या फोटोंचा फोटोचा उपयोग केला नाही आहे. मी स्पष्टपणे लोकांना बोललेलो आहे की हे मुद्दा जे आहे ना हे आपल्या धर्माशी जोडलेला आहे आणि तुम्ही कोणत्या पक्षात आहे, कोणत्या जमातीमध्ये आहे, त्या जमातीमध्ये राहा, त्या पक्षामध्ये राहा, पण एकदा हे जे प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ते मला असं वाटतं की खूप धोकादायक आहे. म्हणून सगळं राजनैतिक पक्षाच्या लोकांना आम्ही निमंत्रण पत्र पाठवून त्यांना सांगितलेलं आहे की हे कोणत्या पक्षाचा आंदोलन नाही आहे.
बरं, धारावीमध्ये मशिदीचा अनधिकृत भाग पाडल्यामुळे तणाव निर्माण झालेला आहे. पोलिसांनी आंदोलकांमध्ये झटापट देखील झाली आहे.
नाही, सरकारला, पोलिसांना, प्रशासनाला तणाव पाहिजेच. हं.
आता महाराष्ट्रामध्ये त्यांना सत्तेमध्ये पुन्हा यायचं असेल तर त्यांना तणाव पाहिजे, दंगे पाहिजे, काही असे भ- भडकाऊ भाषणं देणारे लोक पाहिजे. हे सगळं त्यांचं जे इलेक्शन लढण्याची जे रणनीती त्यांनी आखलेली आहे ना, त्याचाच एक भाग आहे की धारावीमध्ये जे मशीद हिचा एक भाग तोडण्यात आलेला आहे. असा निवडणूक आली, आपण बघितलं असेल की मीरा भयंदरमध्ये एका उत्सवादौरान काही झालं होतं, दुसऱ्याच दिवशी त्यांनी बुलडोझर आणलं होतं आणि सगळे मुस्लिम समाजातले छोटे छोटे दुकानं होते ते सगळं हे तो बुलडोझरने ध्वस्त करून टाकले होते. आता इतकं वर्ष ते मस्जिद उभी आहे, त्याच्या ट्रस्टीजच्या लोकांना बोललं आहे आम्ही रितसर परवानगी घेतलेली आहे, तरीसुद्धा एक वातावरण कसं आपल्याला हे करायचं आहे, तापवायचं आहे, हे सगळं प्रयत्न सुरू आहे.
बरं, एक आता राजकीय प्रश्न आहे. राज्यात तिसरी आघाडी स्थापन झाली आहे. बच्चू कडू, संभाजीराजे आणि राजू शेट्टी यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये संभाजीनगरला सव्वीस तारखेला त्यांचा पहिला मेळावा पार पडणार आहे. तुम्ही त्यांची काही भेट वगैरे घेणार आहात का किंवा त्यांच्याशी काही चर्चा वगैरे करणार?
नाही, ऑलरेडी चर्चा झाली होती आणि मी त्यांच्या काही नेत्यांचं वक्तव्य ऐकलेलं आहे की एम I am खूप थोडा जातीवादी आहे. मी त्यांना सगळ्यांना ओपन चॅलेंज करतो की मागच्या दहा वर्ष मी महाराष्ट्राचा लोकप्रतिनिधी म्हणून आहे, आमदार होतो, खासदार होतो. मागच्या दहा वर्षामध्ये तुम्ही एक असं प्रकरण दाखवा की मी किंवा माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी अनेकदा महाराष्ट्रामध्ये येऊन अनेक मोठे मोठे सभा गाजवलेले आहे. कोणत्या धर्माचा मुद्दा आम्ही घेतलेला आहे ते त्यांनी स्पष्ट करावं. म्हणजे जे भाषा आज हे बोलत होते महाविकास आघाडीवाले, तेच भाषा हे हे लोक वापरत असेल तर तुम्ही माझ्यावर आरोप केला ना, मग सिद्ध करा ना. मी ओपन चॅलेंज करतो ना तुम्हाला हं की आम्ही काय हे का कोणत्या जातीचा धर्माचा काय मुद्दा घेतलेला आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं. तुम्हाला कधी नारायण राणेचा मुलगा ऐकायला मिळाला का नाही आहे? दुसरे नेते कधी ऐ ऐकायला मिळाले का नाही आहे? का तुम्हाला फक्त imtiaz जलीलच दिसतं की नाही बाबा हे हे जास्त बोलतो? हो.
बरं, काही दिवसापूर्वी महाविकास आघाडीकडे तुम्ही प्रस्ताव दिला होता, त्यावरती काही रिप्लाय आला का किंवा त्यांच्याशी आता?
आता आता त्यांच्याशी आहे, मतलब जे जे त्यांना पाहिजे होतं ते सगळे डिटेल्स आम्ही त्यांना दिलेले आहे, पण त्याच्या त्यांच्याकडून आत्तापर्यंत तर काही असं कॉन्क्रीट आलेलं नाही आहे. आल्यावर नक्की तुम्हाला सांगू.
बरं, बऱ्याच दिवसापासून एक उत्सुकता आहे तुमची उमेदवारी.
imtiaz jaleel कुठून लढणार? झारखंडमधून लढणार imtiaz jaleel. हां, जेव्हा वेळ येईल सांगू ना तुम्हाला कुठून लढणार.
तुमचे मित्रपक्ष असलेला वंचितने देखील आज अकरा उमेदवारांची यादी दिलेली आहे.
All the best,
पश्चिम पूर्वमधून देखील एक उमेदवार त्यांनी दिलेला आहे.
all the best, all the best.